dhananjay munde महाराष्ट्रातील एक प्रमुख राजकीय नेता आणि त्यांची पत्नी karuna munde यांच्या जीवनावर उडालेली वादळी चर्चा नेहमीच चर्चेत असते. 2021मध्ये एक सामाजिक वाद निर्माण झाला, ज्यामुळे त्यांच्या वैयक्तिक जीवनावर लक्ष केंद्रित झालं. मीडिया आणि सोशल मीडियावर एकाच वेळी चर्चेचे वाद उभे राहिले. karuna munde यांनी आपल्या पतीविषयी केलेल्या काही आरोपांवर अनेक वेळा चर्चा केली आणि त्यावर dhananjay munde यांची प्रतिक्रिया जरी आली तरी ते प्रकरण अजूनही सोडवलं गेलं नाही. हे प्रकरण फक्त राजकारणातच नव्हे तर त्यांच्या वैयक्तिक जीवनातही खूप चर्चेचे विषय ठरले. दोघांचं व्यक्तिगत जीवन नेहमीच वादग्रस्त झालंय आणि ते आता कोर्टात देखील जाऊन पोहोचले. अशातच आता करुणा शर्मा यांनी dhananjay munde आणि आपली भेट कशी झाली आणि प्रेम कसं झालं हे सगळं सांगितले. त्याचबरोबर करुणा शर्मा आणि dhananjay munde यांच्याबद्दल गोपीनाथ मुंडेंना माहिती होतं का, राजश्री मुंडेंसोबत त्यांचं नातं कसं होतं त्याबद्दल देखील सविस्तर माहिती एका मुलाखतीत सांगितली. पण ही सगळी स्टोरी तुम्हालाही जाणून घ्यायची आहे का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BAKHARLive. Rashtrawadi Congress नेते आणि माजी मंत्री dhananjay munde यांनी karuna sharma munde यांना दर महिन्याला 2 लाखांची पोटगी देण्याच्या वांद्रे सत्र न्यायालयाच्या अंतरिम आदेशाविरोधात दाखल केलेल्या याचिकेवरती माझगाव सत्र न्यायालयात सुनावणी पार पडली. यावेळी dhananjay munde यांचा करुणा शर्मा सोबत झालेलं लग्न हे अधिकृत नाही, dhananjay munde यांनी करुणा शर्मा यांच्याशी अधिकृत लग्न केलंच नाही असा युक्तिवाद dhananjay munde यांच्या वकिलांनी केला. तर पुरावे सादर करण्यासाठी त्यांनी काही वेळ कोर्टाकडे मागून घेतलाय. तर आपण dhananjay munde यांच्या पत्नी आहोत असा दावा करुणा शर्मा यांनी केला होता. याच दरम्यान करुणा शर्मा यांनी dhananjay munde आणि त्यांची भेट कशी झाली, करुणा शर्मा आणि dhananjay munde यांच्याबद्दल गोपीनाथ मुंडेंना माहिती होतं का, याबाबत शर्मा यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सविस्तर माहिती सांगितली. dhananjay munde आणि त्यांची ओळख कशी झाली यावर उत्तर देताना karuna munde म्हणाल्या की dhananjay munde यांना मी भेटले तेव्हा माझं वय 16 वर्ष इतकं होतं. इंदोरमध्ये असलेल्या भय्यू महाराजांच्या आश्रमामध्ये आमची पहिल्यांदा भेट झाली. गोपीनाथ मुंडेंसह महाराष्ट्रातले अनेक मंत्री, दिग्गज नेते इंदोरच्या त्या आश्रमामध्ये येत होते. आता त्या महाराजांचा मृत्यू झाला, त्यांनी आत्महत्या केली आहे. मी त्या आश्रमामध्ये जात देखील नव्हते, कारण माझा या गोष्टींवरती विश्वास नाही. एकदा मी माझ्या आईसोबत गेले असता त्यांची आणि माझी टक्कर झाली आणि आमची ओळख झाली. karuna munde पुढे म्हणाल्या की मी आईसोबत भय्यूजी महाराजांच्या आश्रमामध्ये गेले होते, त्यावेळी dhananjay munde आणि माझी टक्कर झाली आणि अपघाताने मी धनंजय मुंडेंच्या प्रेमात पडले.
आमच्या नात्याबद्दल गोपीनाथ मुंडेंना सगळं माहीत होतं. माझ्या लग्नाच्या वेळी खूप अडचणी आल्या. धनंजय मुंडेंनी माझ्या आईकडे माझ्यासाठी लग्नाची मागणी घातली होती, परंतु माझे घरचे तयार नव्हते. तरीही आम्ही इंदोरमध्ये लग्न केल्याचंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. गोपीनाथ मुंडे यांना तुमच्या दोघांबद्दल तुम्ही एकत्रित राहता माहिती होतं का, या प्रश्नावर देखील करुणा शर्मा म्हणाल्या, त्यांना सगळं माहीत होतं. आम्ही दोघं खूप लहान होतो. प्रेम आणि तरुणपणी असणारा जोश यामध्ये आम्ही जे करायचं ते केलं. मी ब्राह्मण समाजाची होते, त्यामुळे त्यांच्या घरातील लोकांना ते मान्य नव्हतं, पण त्यांना मान्य होतं. मला फक्त माझ्या नवऱ्याशी संबंध होता. माझ्या आईला देखील आमचं लग्न मान्य नव्हतं. माझ्या घरातील लोकांना देखील आमचं लग्न मान्य नव्हतं, असंही करुणा शर्मा यांनी मुलाखतीवेळी सांगितलं. धनंजय मुंडेंच्या पत्नी राजश्री मुंडे आणि तुमच्यातील नातं कसं आहे यावर देखील करुणा शर्मा म्हणाल्या की राजश्रीची आणि माझी अनेक वेळा भेट झालेली आहे. आमच्या दोघींचं नातं चांगलं होतं. आमच्यात कसलेही प्रॉब्लेम्स नव्हते. दोघींनी मिळून सगळा संसार चालवायचा आणि धनंजय मुंडेंना सांभाळायचं असं ठरलं होतं. आमच्या सुखी संसाराला कोणाची तरी नजर लागली. माझा नवरा कर्तृत्ववान आणि चांगला होता, परंतु आजूबाजूच्या काही लोकांनी त्यांना घेरलं आणि संकट आली. माझा लढा हा जिंकेपर्यंत सुरूच राहणार आहे. मी त्यांची पहिली पत्नी आहे. आमचं HDFC बँकेमध्ये जॉईंट अकाउंट देखील आहे. त्यांची 1 कोटी रुपयांची पॉलिसी आहे, त्यासाठी मी नॉमिनी आहे. माझ्या सगळ्या कागदपत्रांवर karuna dhananjay munde असंच नाव आहे. तर ही होती dhananjay munde आणि करुणा शर्मा यांची लव्ह स्टोरी. पण आता प्रश्न आहे की करुणा शर्मा खरंच त्यांची पत्नी असल्याचं सिद्ध करू शकतील का, की हा सगळा वाद आणखी गंभीर वळण घेणार? तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, BAKHARLiveला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या स्टोरीसह, तोपर्यंत नमस्कार.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.